नमस्कार, Mahalaxmi Times मध्ये आपले स्वागत आहे आणि आपण पाहत आहात आत्ताची महत्त्वाची बातमी.
शहरातील मुस्लिम समाजातील प्रतिष्ठित सोशल को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या पंचवार्षिक निवडणुकीचा निकाल जाहीर झाला असून सोशल बचाव कृती समितीचे सर्व उमेदवार प्रचंड बहुमताने विजयी झाले आहेत. निकाल जाहीर होताच समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व सभासदात आनंदाचे वातावरण निर्माण झाले. ढोलताशांच्या गजरात व फटाक्यांच्या आतषबाजीत जल्लोष साजरा करण्यात आला. समितीचे पॅनल प्रमुख जाफर मुजावर यांनी प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले की, हा विजय म्हणजे सभासदांनी दाखवलेल्या विश्वासाचा आणि पाठिंब्याचा परिपाक आहे. पुढील पाच वर्षात सभासदांच्या हिताचे प्रश्न अग्रक्रमाने सोडवले जातील. सोसायटीच्या कारभारात पारदर्शकता व विश्वासार्हता आणण्याचा प्रयत्न केला जाईल. या विजयात अहमद मुजावर, अबू पानारी, सरदार मुजावर यांचे मोलाचे सहकार्य लाभले असल्याचे समितीच्या नेत्यांनी नमूद केले.
सभासद असणाऱ्या सहकारी संस्थेची पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणूक आज देशभक्त Babasaheb Khanjire high school and junior college या ठिकाणी पार पडली. सकाळी आठ ते दुपारी चार पर्यंत पावसाने देखील साथ दिली. मतदारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद होता. सोसायटीमध्ये झालेला भ्रष्टाचार आणि सोसायटीमध्ये नियमबाह्य देण्यात आलेला कर्ज पुरवठा आणि पंधरा वर्ष डिव्हिडंड न दिल्याची खंत सभासदांनी आज मतदानाच्या पेटीतून दाखवून दिली आणि साडेसहा पावणे सात वाजेपर्यंत स्पष्ट बहुमतानं आमचं पॅनल विजयी होईल असा आशावाद मला वाटतोय. सोशल आमचे सोशल सोशल बचाव कृती समितीचे आमचे तेराच्या तेरा उमेदवार हे प्रचंड अशा बहुमताने निवडून येतील, सभासद आम्हाला मतरूपी आशीर्वाद देतील असा आशावाद मला वाटतोय. साडेसहा पावणे सात वाजता शंभर टक्के आमचं पॅनल विजयी झाल्याचं निवडणूक निर्णय अधिकारी सन्मान्य जमादार साहेब घोषित करतील अशी मला पूर्ण खात्री आहे.
विजयी उमेदवारांची यादी: आझर रहिमान खलिफा, मखदूम अल्लाबक्ष जमादार, मुस्ताक इब्राहिम जमादार, सादिक सत्तार जमादार, अझहर शेख अहमद दफेदार, इब्राहिम नबी मुजावर, नदीम मौला शेख, इम्रान बशीर हावेरी, रफिक इस्माईल नाईकवडे, मुजमिल कमाल मुजावर, सौ फातिमा सिराज मुजावर, सौ हसीना नूरमोहम्मद मुजावर, लखन मिलिंद कांबळे. सोशल बचाव कृती समितीचा हा विजय पुढील पाच वर्षे सोसायटीच्या कारभाराचे नेतृत्व करणार असून यामुळे सभासदांमध्ये समाधान व नव्या अपेक्षा निर्माण झाल्या आहेत.
आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पाहत रहा आपल्या हक्काच्या न्यूज चॅनलला, महालक्ष्मी टाइम्स, आवाज नव्या भारताचा.